अहो ताई, तुम्हाला माहिती का बिग बॉसमध्ये कोण जिंकेल ते? मला वाटतंय अरमान जिंकेल, काय माहिती का शिवानी जिंकेल, कधी विशाल पण वाटतो. काही कळतच नाही कोण जिंकेल ते. मला आता बिग बॉस बघितल्याशिवाय जेवणसुद्धा जात नाही, रोज ते पाहिल्याशिवाय होत नाही. पण तुम्ही सांगा ना मला कोण जिंकेल ते, काय वाटतं तुम्हाला? हं? सांगा ना लवकर, सांगा ना हो ताई, सांगा ना. माझ्या नवऱ्याचं आणि माझं भांडण होतं तेव्हा माझा नवरा जिंकेल का मी जिंकेल ते मला माहिती नाही. माझ्या सासूचं आणि माझं भांडण होतं तेव्हा सासू जिंकेल का मी जिंकेल तेही मला माहिती नसतं. माझ्या नणंदचं आणि माझं भांडण होतं तेव्हा नणंद जिंकेल का मी जिंकेल तेही मला माहिती नसतं. आजूबाजूची शेजारी पाजारी तुझ्यासारखे, त्यांच्याशी माझं जेव्हा भांडण होतं तेव्हा ते जिंकतील का मी जिंकेल हे मला माहिती नसतं. आणि तू मला विचारते बिग बॉसमध्ये कोण जिंकेल ते? हं.
有人。